ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली प्रियाला म्हणते, हे माझं घर आहे, त्यामुळे इथल्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत ते इथल्या माणसांना कसं आनंद ठेवायचं हे मला माहीत आहे. तुला कसली मदत लागली ना तर मला नक्की सांग. अस्मिता पूर्णाजीला म्हणते, तन्वी आपल्यासाठी किती करते, आपली काय मनस्थिती आहे ते फक्त तिलाच कळू शकतं. पूर्णाजी म्हणते, मलाही तिचा फार आधार वाटतो. विमल कल्पनाचे पाय चेपत असते. प्रिया सगळ्यांसाठी सरबत घेऊन येते आणि म्हणते, मनातले सगळे वाईट विचार काढून टाका. प्रिया अश्विनला सरबत घ्यायला सांगते, तो घ्यायला नकार देतो. तेव्हा प्रिया म्हणते, मला माहिती आहे तुझा माझ्यावर राग आहे, पण अशा वेळेला आपण सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून उभं राहायला हवं. नंतर पूर्णाईच्या सांगण्यावरून अश्विन सरबत घेतो. कल्पना शुद्धीवर येत असते आणि विचारते, प्रताप सुटले का? विमल तिला सांगते, नाही आले ते अजून. प्रिया पूर्णाईला विचारते, मी कल्पना मामी उठली का ते बघून येऊ का? मला तिची खूप काळजी वाटते. अश्विन तिला पटकन म्हणतो, नको, मी आताच वर जाऊन आलोय आणि माझं लक्ष आहे तिच्याकडे, तू वर जाऊन तिला डिस्टर्ब अजिबात करू नको. कल्पना धावत खाली येते आणि सायलीला विचारते, हे अजून आले कसे नाहीत आतापर्यंत, यायला हवे होते ना? सायली सांगते, अजून अर्जुनचा फोन नाही आला. कल्पनाला खूप भीती वाटते, ती थरथर कापत असते. अश्विन तिला सांगतो, तिचा बीपी वाढला होता, आता तू काळजी करू नको. तेवढ्यात प्रिया म्हणते, कल्पना मामी हे घे सरबत, मी बनवलंय. कल्पना तिला म्हणते, नकोय मला. नंतर सायली तो सरबताचा ग्लास हातात घेते आणि कल्पनाला समजावते आणि सरबत पिण्याचा आग्रह करते. तेव्हा कल्पना सरबत पिते. प्रिया विचार करते, म्हातारीला बाटलीत उतरवणं सोपं आहे, पण कल्पना तर दरवेळेस मला पकडायला लागली, हिला गुंडाळणं मला फार कठीण जाणार आहे. महिपत प्रतापला जेलमधून बाहेर काढतो. प्रताप महिपतचे आभार मानतो आणि म्हणतो, तुम्ही जीवदान दिलं आहे मला. इतका मोठा आरोप, त्यानंतर झालेली अटक, हे सगळं माझ्यासाठी मृत्यूपेक्षा कमी नाहीये. तुमच्यासारखा सच्चा माणूस होता म्हणून मी घरी परत जातोय. महिपत म्हणतो, मी माझी मैत्री निभावली आहे, आपल्या मैत्रीसाठी मी जीव द्यायला तयार आहे. सगळे घरी जायला निघतात. प्रताप म्हणतो की अर्जुन आला की आपण निघू. अर्जुनचं नाव ऐकून सगळ्यांचा चेहरा थोडा खाली पडतो. रविराज प्रतापला म्हणतो, आम्ही तुला घरीच सोडणार आहोत, तिथे सगळे भेटतील तुला आणि ही लढाई आपण अजून जिंकलेलो नाहीये, आता कुठे बेल मिळाली, तुझ्यावर झालेले सगळे आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्याची जबाबदारी आहे माझ्यावर, ती आपल्याला पूर्ण पाडायची आहे. प्रताप म्हणतो, तू आणि अर्जुन असताना मला कसलीच काळजी वाटत नाही. सगळेजण दरवाजाला डोळे लावून बसलेले असतात. पूर्णाजी कल्पनाला रूममध्ये जाऊन आराम करायला सांगते. सायली प्रियाला म्हणते, जरा माझ्याबरोबर येतेस का? पूर्णाजींनी देव पाण्यात ठेवले, तू या घरची लेक आहेस ना प्रिया, चल ना देवासमोर हात जोड आणि साकडं घाल, त्यांना बाबा लवकर सुटू द्या, कदाचित देव तुझंच ऐकेल. सगळे प्रियाला जायला सांगतात. नंतर सायली प्रियाचा हात धरून तिला मंदिरात नेते. प्रिया सायलीला म्हणते, बरं झालं तुझ्या लक्षात आलं, देव तुझी नाही फक्त माझीच प्रार्थना ऐकणार. सायली हसते आणि म्हणते, ते तर मी तुला फक्त इथे उठून आणण्यासाठी म्हणाले, उलट मी तुला हे सांगेल की प्लीज देवासमोर हात जोडू नकोस, बाबांसाठी अजिबात मागू नकोस, कारण देव तुझ्यासारख्या मुलीची प्रार्थना अजिबात ऐकणार नाहीये, तुझ्यासारख्या संधी साधू मुलीची. या घरावर संकट आलंय तरी संधी साधून पुढे पुढे करतेस ते मला कळत नाहीये का? एरवी मी गप्प बसते याचा अर्थ मला काहीच कळत नाही असा होत नाही. प्रिया म्हणते, मला पुढे पुढे करायची काय गरज आहे, हे घर माझंच आहे, आणि विसरू नको, मी पूर्णाजीची लाडकी नात आहे. सायली म्हणते, म्हणून त्यांच्या भावनांशी खेळण्याचा अधिकार तुला कोणी दिला आहे? मला चांगलंच माहीत आहे की बाबा जेलमध्ये राहिले काय सुटले काय तुला काही फरक पडत नाहीये. तुला फक्त स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे आणि आश्रमात पण तू हेच करायचीस. आता तुझी नजर या घराकडे वळली आहे. माझ्या घरच्यांना जर त्रास देण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पुढ्यात मी ढाल बनून उभी आहे. माझ्या घरच्यांना माझ्या विरोधात भडकवणं बंद कर. शेवटचं सांगते. प्रिया विचार करते की सायलीने मला डायरेक्ट धमकावलं आहे, पण मी तिला या घरात जास्त दिवस राहू देणार नाही. हिला धक्के मारून घरचे लोक बाहेर काढतील ते बघेलच मी, आणि मीच या घरात सून बनून येईल. इकडे प्रताप, महिपत, नागराज, रविराज सगळे घरी यायला निघतात. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि पोलिसांना विचारतो डॅडना भेटायचं होतं. तेव्हा पोलीस सांगतात प्रताप सुभेदारांची बेल झाली आणि आत्ताच गाडीत बसून ते गेले आहेत. अर्जुन विचारतो बेल कोणी केली? पोलीस सांगतात ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांनी केली. घरात सगळे खूप काळजीत असतात. अस्मिता सायलीवर ओरडते आणि म्हणते खोटी काळजी दाखवू नकोस, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. आमच्या घरात सगळी दुःख तुझ्यामुळे आली आहेत. उगाच चांगुलपणाचा आव आणू नको. प्रिया म्हणते अस्मिता तू तिच्याकडे दुर्लक्ष कर. सायली पूर्वीपासून अशीच आहे, संधी साधू. तिला असं वाटतंय तू आणि पूर्णाजी संकटाच्या वेळी वीक पडाल आणि तुम्ही तिला ॲक्सेप्ट कराल. पूर्णाई म्हणते असं काहीही होणार नाहीये. अर्जुनचा फोन लागत नसतो. प्रतापला सोडायला सगळे सुभेदारांच्या घरी येतात. चैतन्य आत यायला नकार देतो, तो बाहेरच थांबतो. प्रताप घरी येतो, त्याला पाहून सगळ्यांना आनंद होतो. प्रतापसोबत साक्षी आणि महिपतला बघून सायलीला धक्काच बसतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुनला समजतं की महिपत त्याच्या घरी आहे. तो रागात महिपतचा गळा दाबतो आणि त्याला जमिनीवर पाडतो. कॉलरला पकडून म्हणतो माझ्या घरात पाऊल ठेवायची तुझी हिंमतच कशी झाली? अर्जुन महिपतला ढकलून देतो तेव्हा प्रताप अर्जुनच्या कानाखाली वाजवतो. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.